शेतकरी मित्रांनो, वर्ष 2026 सुरू झाला आणि शेतकऱ्यांची जी काही कर्जमाफीची जी काही घोषणा केली होती की 30 जूनपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार, ही घोषणा केली होती सरकारच्या वतीनं. तर त्यानुसार आता या कर्जमाफीच्या प्रक्रियेला बऱ्याच प्रमाणामध्ये सुरुवात झालेली आहे आणि अशा स्थितीमध्ये माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या येत आहेत आणि बऱ्याचदा अशा बातम्यांमुळे तुमच्या आमच्या मनामध्ये गोंधळ निर्माण होतो, संभ्रम निर्माण होतो. कारण सरकार असेल, माध्यमं असतील, तर ही खूप चालाक आणि हुशार असतात आणि तुम्ही आम्ही सगळे शेतकरी वर्गातले गोरगरीब लोक, रूट लेवलला गावखेड्यात राहणारे, आमचं तेवढं ज्ञान नसतं आणि मग शब्दशलाद्वारे किंवा वेगवेगळ्या बातम्यांद्वारे तुमच्या आमच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होतो की नेमके कागद द्यायचे, नाही द्यायचे, कुठले कागद द्यायचे, कर्जमाफी मिळणार, कर्जमाफी 2025 सालाची मिळणार की त्याच्या आधीची मिळणार, जे काही रेग्युलर कर्जदार आहेत तर त्यांना त्याचा लाभ मिळणार का नाही, किंवा बऱ्याच अशा तुमच्या आमच्यामध्ये अनेक त्रुटी आहेत की जे काही आम्हाला कागदपत्र वगैरे सादर करावे लागतात कर्जमाफीसाठी किंवा जे काही पात्रता निकष ठरवले जातात तर ते निकषाच्या पात्रतेमध्ये आपण बऱ्याचदा बसत नाही. कारण तुम्ही लाडक्या बहिणीचं उदाहरण पाहिलंच असेल की सरकार नावाची जी काही व्यवस्था असते तर ह्या सिस्टममध्ये किंवा जे काही आपली प्रणाली असते तर त्या प्रणालीमध्ये मुद्दामहून काहीतरी त्रुट्या ठेवते आणि त्या त्रुट्या ठेवून स्वतःच भ्रष्टाचार करते आणि मग त्याचा खापर तुमच्या आमच्यावर फोडायला मोकळं होते. कारण लाडक्या बहिणीचं उदाहरण जर सांगायचं झालं तर 15,000पेक्षा जास्त लाभार्थी हे लाडक्या बहिणीचा लाभ उचलणारे हे पुरुष सापडले. आता पुरुष सापडले तर ही सरकारसाठी पुरुषार्थाची गोष्ट नाही किंवा त्या लाभार्थ्यांनी काही चूक केली किंवा त्यांनी त्यांच्याकडून ती वसुली केली पाहिजेत हे सर्रास सर्वथा चुकीचं आहे असं आम्ही मानतो. कारण हा जो दोष आहे तर हा सरकारचा दोष आहे. कारण ज्यावेळेस तुम्ही तुमचं आधार कार्ड काढलं, पॅन कार्ड काढलं, बँकेचं खातं काढलं तर त्याच्यामध्ये एक मॅन्डेटरी कॉलम असतो की तुमचं जेंडर तपासलं जातं. जेंडर म्हणजे तुमचं लिंग तपासलं जातं की तिथं तुम्हाला सिलेक्ट करावंच लागतं की तुम्ही स्त्री आहात की पुरुष आहात की थर्ड जेंडर म्हणजे नपुसंक आहात. तर या तीनपैकी जे असतं तर ते प्रत्येक ठिकाणी मॅन्डेटरी असतं, कंपल्सरी असतं किंवा ते टाकावंच लागतं. आणि अशा स्थितीमध्ये आमचा आधार जर आहे तर मी जर समजा एखाद्या मोबाईलच्या ॲप्लिकेशनद्वारे 2000 रुपयाचं लोन जर घेत असेल आणि तिथे माझ्या चेहऱ्याच्या ऐवजी स्कॅन करताना माझ्या मुलाचा चेहरा स्कॅन करत असेल तर ते सिस्टम सॉफ्टवेअर ॲक्सेप्ट करत नाही. ते म्हणते आधारवरचा फेस आणि तुम्ही दिलेला फेस हा मिसमॅच होतोय कुठेतरी. किंवा बऱ्याचदा असं होतं की आपल्याला साधी 10 रुपयाची SIP जरी काढायचं म्हटलं आणि त्याच्यामध्ये जर एखाद्या महिलेचं आधार कार्ड हे सिंगल नावाने असेल म्हणजे राणी राजाराम पाटील जे काय असेल ते, आणि आधार कार्डवर मिस्टर मिसेस असं कुठलंच लिहिलेलं नसते, मात्र डाटा फीड करताना त्याच्यात मिस्टर मिसेस सिलेक्ट केलेलं असते. आणि मग हे करत असताना ज्यावेळेस आपण बँकेच्या पासबुकची त्याला स्कॅनिंग कॉपी जोडतो त्या SIPसाठी किंवा त्याचा अकाउंट नंबर टाकतो, तर ज्यावेळेस ती डिटेल्स फेच करते ती सिस्टम, तर त्यावेळेस त्या बँकेच्या पासबुकवर जर मिसेस असेल किंवा मिस असेल तर ते सिस्टम मिसमॅच डाटा म्हणून रिजेक्ट करतं, तिथंच पुढे सरकत नाही. हे सगळं असताना तुमच्या आमच्या मोबाईलमध्ये 1760 ॲप्लिकेशन तुम्ही आम्ही वापरत असताना मग सरकारचंच हे सॉफ्टवेअर एवढं भिकार का, हा प्रश्न राज्यकर्त्यांना विचारायचा कोणी, हा एक प्रश्न त्याच्यातून निर्माण होतो की आमच्या महिलांनी नारी शक्ती पोर्टल असेल किंवा त्या लाडक्या बहिणीची वेबसाईट असेल तर त्याच्यावर ज्यावेळेस नोंदणी केली तर त्यावेळेस त्यांचा आधार क्रमांक त्यांनी टाकला, त्यांचं नाव टाकलं. ज्यावेळेस आधार क्रमांक टाकला आणि एखाद्याचं नाव जर महादेव असेल आणि महादेवचं स्पेलिंग शेवटचं व्ही किंवा ओ हा फरक जरी आपण केला तरी ते सिस्टम घेत नाही. मग सरकारच्या सॉफ्टवेअरमध्ये व्हॅलिडेशन योग्य पद्धतीनं झालं नाही किंवा जाणीवपूर्वक त्याच्यामध्ये त्रुटी ठेवण्यात आल्या आणि मग त्याची बोंब ही पाप दुसऱ्याच्या डोक्यावर फोडण्याची ही सरकारची सवय आहे. तर असो तो वेगळा विषय आहे. आता या सरकारच्या ज्या कर्जमाफीबाबत जे काही समिती सरकारने गठीत केलेली आहे, 30 जून 2026पर्यंत सरकारला कर्जमाफी शेतकऱ्यांना द्यायची आहे आणि याच्यासाठी बच्चू कडूंनी जे आंदोलन केलं होतं तर ही कर्जमाफीची मागणी होत असताना मग ती 2017ची असो किंवा अन्य कुठली असो, 19ची असो, 20ची असो, की ज्या शेतकऱ्याकडं कर्ज कुठल्याही मग ते पीक कर्ज असेल तर ते थकीत असेल तर त्याला माफी मिळाली पाहिजे. त्याच्यानंतर दुसरीकडे जे काही नियमित कर्ज भरणारे शेतकरी आहेत किंवा 2025मध्ये जे शेतकऱ्यांचं आणि शेतीचं जे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, शेतजमिनी वाहून गेल्या, खरडून गेल्या आणि मग त्या पृष्ठभूमीवर जी काही कर्जमाफीची मागणी पुढे आली, बच्चू कडूंनी आंदोलन केलं आणि शेतकऱ्यांचा प्रश्न सध्या तरी उचलून धरणारे बच्चू कडू आहेत आणि महाराष्ट्रामध्ये खूप थोडके नेते आहेत की जे शेतकऱ्यांच्या बाजूने बोलतात, मात्र त्यांनाही जाणीवपूर्वक हेतुपुरस्सर बदनाम करण्याचा प्रयत्न बऱ्याचदा सरकारकडून किंवा सरकारच्या IT सेलकडून केला जातो. अशा गोष्टींवर, अफवांवर आपण लक्ष ठेवू नये. दुसरीकडे जी काही मागणी आहे तर 2025च्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही अशाही काही चर्चा ऐकू येत आहेत. तर सरकारला द्यायची झाली तर ती सरसकट सगळ्यांनाच द्यावी लागणार आहे. सोबतच जे काही कर्ज नियमित भरतात तर ते नियमित भरतात तर रिझर्व्ह बँकेचा त्याच्याबद्दल नियम जो सांगतो तो नियमानुसार की जे कर्ज शेतकरी आपलं रेग्युलर भरतात तर ते त्यांच्यामध्ये ते कर्ज भरण्याची ऐपत किंवा क्षमता असते, असा गैरसमज रिझर्व्ह बँकेचा आणि सरकारचा आहे. कारण वास्तविक जे काही रेग्युलर भरणारे जे काही कर्ज असतात कर्जदार, मग ते सोसायटीचं कर्ज असो, राष्ट्रीयकृत बँकाचं असो की कुठल्या बँकेचं असो, तर सोसायटीचे जे काही सचिव वगैरे असतात तर हे सचिव त्या सोसायटीचे मालक असतात, हे वेगळं सांगायची गरज नाही. सदस्य वगैरे जे काही अध्यक्ष हे सगळे नामधारी असतात, हे कुठून तरी उचलून मांडलेले असतात, कारण याच्यात हा राजकारणाचा एक गलिच्छ भाग सध्या गावखेड्यामध्ये पाहायला मिळतो. आणि मग याचा भाग म्हणून मग जे काही सचिव असतात तर बऱ्याचदा ते कागदोपत्री लोन क्रेडिट डेबिट दाखवतात, किंवा त्यांना बँकेनं जर त्या ट्रान्झॅक्शन करायचं असलं तर बँकेच्या खात्याला ते आज पैसे भरतात आणि दुसऱ्या दिवशी लगेच डिस्बर्समेंट देतात आणि ते स्वतः भरलेले पैसे काढून घेतात. त्याच्यात 2%, 3% टक्केवारीसुद्धा हे लोक घेत असतात. बँकातही जे काही रिकव्हरी एजंट असतात तर रिकव्हरी एजंटसुद्धा त्यांनासुद्धा त्याच्यावर कमिशन मिळतं, तर ते स्वतः बऱ्याचदा पैसे भरतात आणि नंतर मग डेबिट व्हाउचरवर सह्या घेऊन किंवा हे करून ते नंतर ते स्वतःचे पैसे काढून घेत असतात. अशी ही प्रक्रिया चालत असते. मग त्याच्यातून असा समज निर्माण करायला वाव नाही कुठेच की बुवा हे कुठेतरी यांची ऐपत आहे किंवा यांची पत क्षमता आहे की त्यांना ते पैसे फेडू शकतात. कारण आज जर सिबिल नावाच्या ज्या काही 4-5 कंपन्या सरकारनं डोक्यावर घेऊन ठेवलेल्या आहेत तर त्याच्यातून कुठल्याही शेतकऱ्याचा जर डाटा क्रेडिट हिस्ट्री जर तपासली तर त्यांच्या खात्याचं त्यांना ऑनलाईन ट्रान्झॅक्शन दिसेल, त्याच्यात शंकाच नाही. कारण पॅन, आधार हे सगळं लिंकिंग झालेलं आहे, बँकेच्या खात्याला लिंकिंग झालेलं आहे. अशी ॲप्लिकेशन्स आहेत की तुम्ही 10 रुपये जरी खर्च केले तर त्याच्यामध्ये तुमचं एक्सपेंचर आणि सगळ्या गोष्टी ते दाखवतात. तर त्याच्यामुळं सगळ्यांची परिस्थिती जी आहे ती बिकट आहे आणि मग अशात कुठंतरी पळवाट काढून सरकारला याबद्दल रिझर्व्ह बँकेचे नियम बाजूला ठेवून कुठेतरी जे रेग्युलर शेतकरी आहेत तर त्यांनासुद्धा हे द्यावंच लागणार आहे. तेव्हा या कर्जमाफीबाबत जे काही आता सरकारकडून प्रक्रिया सुरू आहे तर लवकरात लवकर सगळ्याच शेतकऱ्यांना सरसकट याचा लाभ मिळो अशी अपेक्षा ठेवायला हरकत नसावी. तुर्तास धन्यवाद.